सगळं पसारा बिसारा वाहून गेला. आम्हाला राहायला घर नाही राहिलं, जनावर ढोरं सगळे गेले आमचे. पसारा पूर्ण सगळा गेला आमच्यावाला.
गेला रंग विरून गेला धागा, व्याकुळ हा जीव माझा किती काळ जागा. निघून गेला रंग विरून गेला धागा.
दोनशे लोकांना रेस्क्यू करून बाहेर बाहेर काढलं. एका एका बिल्डिंगमध्ये तिसऱ्या मजल्यावर आणखी तीस लोक अडकलेले आहेत, त्यांना आता रेस्क्यू करून काढतोय.
काचेच सपन हे.
पुढे आता हे सगळे अपेक्षा आहे या शेतकऱ्यांना की काहीतरी मदत मिळावी, कारण आम्ही कर्ज काढून आमची पिकं उभी केलेली असतात, त्याची आम्हाला मोबदला मिळावा हीच अपेक्षा आहे आता.
शेतातलं पीक गेलं याचा अर्थ आमचं सर्व उद्ध्वस्त झालेलं आहे. सरकार निश्चित मदत करेल. आम्ही मदत द्यायची हा भाग वेगळाच आहे, पण त्यांचा जीव वाचवणं आमच्यासाठी महत्वाचं होतं, म्हणून आम्ही तिथे आलो.
माझ्या देवा.
मी ज्या खात्याचा मंत्री आहे, त्या खात्यातर्फे मी सुद्धा त्यांना पंचवीस कोटी रुपयाची मदत करणार आहे घरं बांधण्यासाठी. त्यांना सर्वांना घरं देणार आहे, पक्की घरं, चांगली घरं द्यायचा माझा मानस आहे.